ज्या देशामध्ये, ज्या समाज व्यवस्थेमध्ये थोबाडाला लावायची पावडर आणि पायात घालायचं खेटर मॉलमध्ये विकलं जातं, इन्क्लुजिंग ऑफ ऑल टॅक्स. कमाल आहे. अंगात घालायचा सदरा मॉलमध्ये, स्नो पावडर मॉलमध्ये. आणि गंमत बघा, जो पोटात घालायचा अन्न आहे, भाजीपाला आहे, तो मात्र रस्त्याच्या कडेला, गटाराच्या कडेला. आणि म्हणायचं आम्ही शेतीप्रधान, कृषी प्रधान. कोण देतो इथं शेतकऱ्याला सन्मान? मला असं वाटतं तुम्ही जे काम केलंय, तुम्ही अत्यंत मोलाचं ऐतिहासिक काम केलंय. तुम्ही शेतकऱ्याला सन्मान देण्याची एक व्यवस्था, प्रक्रिया निर्माण केली आहे. आणि म्हणून